नमस्कार. सुप्रज संतान हवन याची जी पूजा आहे ती कशा पद्धतीने मांडावी हे मी व्हिडिओमध्ये पुढे दिलेलं आहे, तर तशी पूजा तुम्ही सगळ्यांनी मांडावी अशी नम्र विनंती. धन्यवाद. आज आपण बघणार आहोत की हवनासाठी पूजा कशा पद्धतीने मांडावी. तर सर्वात आधी आपल्याला कळस मांडायचा आहे, तर त्यासाठी एक तांब्या घ्यावा, त्याला कलावा बांधून त्यामध्ये कुंकू, अक्षता आणि 1 रुपया टाकावा. ते टाकल्यानंतर आपण विड्याचे किंवा आंब्याचे 5 पानं घेऊन ती अशा पद्धतीने ठेवावी. त्यानंतर नारळाचा जो हा भाग आहे शेंडीचा, हा भाग वरच्या दिशेने करून कलशामध्ये स्थापन करावा. असा हा कळस आपण भरला आहे. आता त्याला आपण कुंकू लावणार आहोत, म्हणजे टीका. तर हा खालच्या बाजूने वरच्या दिशेने लावायचा असतो, चारी बाजूंना, चारी दिशांचा हा गंध आपल्याला तांब्याला लावायचा असतो आणि नारळाला आपल्याला स्वस्तिक काढायचं असतं, ते अशा पद्धतीने. गहू किंवा तांदूळ यामध्ये तुम्ही कलशाला स्थापन करून देवाच्या डाव्या साईडला ठेवू शकतात. म्हणजे आपण समोर असलो तर डाव्या साईडला हा कळस अशा पद्धतीने मांडला जातो. हा झाला आपला कळस मांडून. आता पुढची पूजा, आपल्याला काही फुलं लागणार आहेत, झेंडूची किंवा शेवंतीची फुलं. त्यानंतर लाल आपला जो कुंकू आहे तो ओला करून, त्यानंतर 2 सुपाऱ्या आपल्याला घ्यायच्या आहे. त्यानंतर हे हविद्रव्य, त्याच्यानंतर एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा. त्यानंतर हवनासाठी आपण घेतलंय तूप, जे की आपल्याला हवनासाठी लागणार आहे. त्यानंतर अगरबत्ती, कापूर, पाण्यामध्ये आपल्याला म्हणजे 2 ठिकाणी आपल्याला पाणी घ्यावं लागेल. एक पाणी आपल्याला जे आचमन करण्यासाठी आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. एका डिशमध्ये तुम्ही कुंकवाचं स्वस्तिक काढून घ्यावं, जे आपल्याला षोडशोपचार पूजेसाठी लागणार आहेत. या 4 समिधा आपण घेतल्या आहेत, त्या पण आपल्याला लागणार आहेत. तशाच प्रकारे ही बाकीची पूजा आपली मांडून झाली आहे. हे आपलं होम पात्र आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या टाकल्या आहेत आंब्याच्या काड्या. त्याच्यामध्ये गौरी ठेवून आपण त्यावर कापूर ठेवला आहे, म्हणजे आपल्याला हवन चालू करण्यानंतर आपल्याला या त्याबरोबर पेटवता येतील. तर ही बाकीची सामग्री आपली मांडून झालेली आहे. तसेच हे आपलं पंचामृत, पंचामृत आणि आपल्याला गणपतीला हा नाडा आणि स्विष्टकृत होमसाठी आपल्याला लागणार आहे खडीसाखर, तर ती खडीसाखर पण आपण घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपलं बऱ्यापैकी सगळी ही पूजा मांडली गेली आहे. ही पूजा अशी मांडून झाल्यानंतर आपण हवनासाठी सुरुवात करू शकतो.